शिवसेनेचे पक्षप्रमुख uddhav thackeray, आदित्य ठाकरे, स्वतः रश्मी वहिनींनाही आमंत्रण होतं भोजनाचं, मीही होतो. अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ही चर्चा झाली. राहुल गांधींनी काल आम्हालासुद्धा व्होट चोरीचं एक प्रेझेंटेशन दिलं थोडक्यात, ते अत्यंत धक्कादायक होतं. आणि नंतर स्नेहभोजनानंतर आम्ही एक महत्त्वाचे काही विषय जे होते त्याच्यावर चर्चा केली, बैठक घेतली आणि बैठक संपली. अजून काय हवं आहे आपल्याला? बस.
नाही, पण राऊत साहेब, काल एक फोटो, बैठकीचे बरेचसे फोटो आले, त्यात एक म्हणजे uddhav thackeray ज्या ठिकाणी बसले किंवा ज्या ठिकाणी त्यांना बसवण्यात आलं त्यावरून अनेक टीका आरोप होऊ लागलेले आहेत.
नाही, चुकीचं आहे. बघा, टीका हे भंपक लोक आहेत. आम्ही घरी गेलो आहे, समोर स्क्रीनवरती काही प्रेझेंटेशन होतं, स्क्रीनवरती उद्धवजींना पुढे बसवलं. उद्धवजीचं म्हणणं पडलं की स्क्रीनच्या समोर आपण सिनेमा बघतो तर ते थोडं त्रास होतो पाहताना किंवा नीट दिसत नाही. आम्हाला हे पाठीमागून जाऊन, आम्ही सगळेच गेलो पाठीमागे, कमल हसन असतील, अमुक असतील, कारण तो स्क्रीन जो असतो सिनेमाचा, जेव्हा पहिल्या रांगेत जाऊन तुम्ही पाहता, जब आप पहले लाइन में बैठो तो स्क्रीन के साथ आपका जो आई टू आई कनेक्शन होता है उससे आपको तकलीफ होती है देखने में, समझने में. तो हम खुद ही उठकर पीछे चले गए, क्योंकि वो अलग जगह थी, वो बैठने की जगह नहीं थी, प्रेजेंटेशन का जगह है, वो प्रेजेंटेशन चल रहा था वहाँ. ये फालतू लोग हैं IT cell वाले, bjp के या किसी के, उनको समझना चाहिए. और भी तस्वीरें आपने देखी नहीं क्या उद्धव जी की? उद्धव जी, रश्मि भाभी जी, आदित्य जी, ये एक ही फैमिली थी जिनको कल राहुल जी, प्रियंका जी और सोनिया जी ने जो नया घर है राहुल जी का, पूरा घर दिखाया, कैसा बना है, कैसे पेंटिंग है, क्या लगाया है. और पूरी बैठक खत्म होने के बाद भी आधे घंटे तक ये अंदर पूरे उनको दिखा रहे थे. तो ये कहाँ बैठे हैं? प्रेजेंटेशन है ये. प्रेजेंटेशन में जहाँ सुविधा होती है देखने के लिए वहाँ जाकर लोग बैठते हैं. वो bjp के वोट चोरी के खिलाफ प्रेजेंटेशन चल रहा था वहाँ, समझा? कुछ भी बोलते हो आप.
कौन सा भी एक फोटो निकाला. मैं भी खुद बैठा था, कमल हसन थे, पवार साहब भी हमारे साथ बैठे थे उधर, क्योंकि आगे से दिखने में थोड़ी तकलीफ हो रही थी, बहुत लाइट जल रहे थे, क्योंकि ओपन स्पेस में प्रेजेंटेशन चल रहा था वो, और वहाँ उस तरह से बैठने की अरेंजमेंट की थी, प्रमुख नेताओं को आगे बिठाया था। लेकिन उद्धव जी उसमें से टेक्निकल और डिजिटल बातों में थोड़े माहिर है, तो यहाँ ठीक से दिखेगा नहीं, इथून नीट दिसणार नाही, ते मागे आले. मैंने भी पूछा, नहीं यहाँ से दिखता नहीं है ठीक से, थोड़ा पीछे जाकर वो समझ लेंगे. मेरे पास वो फोटो है, आप देख सकते हैं.
सर, नरेश म्हस्के आहेत, ते हे सांगतात की शिवरायांचा वारसा आहे आणि ते कुठे ना कुठे मागे बसतात, म्हणजेच हे अपमान होतोय. रिझर्व्ह सीट्स का नव्हते, असे प्रश्न विचारले जात आहेत.
अरे त्या मस्केला सांग, दुतोंड्या गांडुळा, बाळासाहेब ठाकरेंची शिवसेनेच्या नावाची शिवसेना तोडताना तुम्हाला हे दिसलं नाही का मान अपमान? हा, इथे येऊन चाटुगिरी करता मोदी आणि शहांची महाराष्ट्र, तेव्हा तुम्हाला शिवरायांचा महाराष्ट्र दिसत नाही का? आमचं बघू ना आम्ही, आमचं बघू की आम्ही. ते अविमुक्तेश्वरानंद नावाचे शंकराचार्य आहेत, हा, जे eknath shinde यांच्या स्थानी जाऊन त्यांना आशीर्वाद देत असतात, काही धार्मिक विधी करत असतात, तर त्या अविमुक्तेश्वरानंद शंकराचार्यांना शंकराचार्य म्हणून स्टेट गेस्टचा दर्जा असतो, माहिती आहे का आपल्याला? शंकराचार्यांना राज्यशिष्टानुसार स्टेट गेस्टचा दर्जा, माझ्या माहितीप्रमाणे त्यांचा स्टेट गेस्टचा दर्जा आज काढून घेतला गृह मंत्रालयानं महाराष्ट्राच्या. का? त्याचं उत्तर या म्हस्के फसके कोणात त्यांनी द्यावं. बहुतेक आशीर्वादाचा अजीर्ण झाला असेल. अविमुक्तेश्वर यांचा स्टेट गेस्टचा दर्जा महाराष्ट्रामध्ये काढून घेतला, इतरत्र आहे पण महाराष्ट्रात काढून घेतला. शंकराचार्यांचा, हिंदुत्ववादी जे आहेत ना शिवसेनेवाले डुप्लिकेट, आशीर्वाद महाग पडले बहुतेक शंकराचार्यांना.
नाही, काय नेमकं कारण काय आता?
कारण तुम्ही समजून घ्या, कारण तुम्ही समजून घ्यावे.
राऊत साहेब, आणखी एक असं होतं की जे प्रेझेंटेशन राहुल गांधींनी मतचोरीबाबत केलं, निवडणूक आयोगानंही त्यांना म्हटलेलं आहे की तुम्ही शपथपत्रावर हे सगळे पुरावे द्या.
आयोग हा भारतीय जनता पक्षाचा हस्त, हे जे वारंवार आम्ही म्हणतो, राहुल गांधींनी जी स्वतःच आहे ती त्यांच्या वेबसाईटवर आहे, त्यांच्या वेबसाईटवरून हा क्राईम त्यांनी शोधला. निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवरून शोधली आहे. शपथपत्र कसलं घेताय?
मी जे म्हणतोय ना आणि जे प्रेझेंटेशन राहुल गांधीजींनी दिलं, ज्याला आम्ही पाठीमागे बसून पाहत होतो सगळे, ते सांगतो आम्हाला कळले ते पाठी बसल्यामुळे ती संपूर्ण माहिती संपूर्ण पुरावे हे भारतीय चुनाव आयोगाच्या निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवरच आहेत. त्याच्यावरूनच त्यांनी 6 महिने राहुल गांधींनी संशोधन करून त्यांच्या टीमने ते काढलेलं आहे.
त्यावर फडणवीस असं म्हणतात की मतदान नाही तर राहुल गांधींच्या डोक्यातील चिप चोरीला गेली आहे.
बघा, मतदान जे चोरी करून जिंकून येतात त्यांच्या डोक्यात चीप आहे, सडके बटाटे आहेत की काय आहे हे दिसतंय ना. तुम्ही सरळ मार्गाने जिंकून आलेला नाहात. हे जेव्हा राहुल गांधी सांगतायत तेव्हा तुम्हाला त्यांना मेंदू नाही असं म्हणताय. नरेंद्र मोदींना सरेंडर करायला लावलाय राहुल गांधींनी या देशामध्ये, सळो की पळो करून सोडलेलं आहे राहुल गांधींनी या देशामध्ये, समजलं. प्रेसिडेंट ट्रम्प पुढे राहुल गांधींनी सांगितलं, प्रेसिडेंट ट्रम्प पुढे मोदी कसे शरणागत झालेले आहेत. तेव्हा कोणाच्या डोक्यात चिप आहे आणि नाही, यांच्या डोक्यात जर चिप असती तर ऑपरेशन सिंदूर प्रेसिडेंट ट्रम्पच्या दबावाखाली यांनी थांबवलं नसतं हो. चला,
सर, निवडणूक आयोग जे राहुल गांधींच्या यांना पत्र लिहून हे सांगते की तुम्ही मिसगाईड मिसलेड करता, प्रूफ दाखवा
नाही राऊत सर,
अजिबात नाही प्रूफ.
कोणते वोटर्स आहेत निवडणूक आयोगांना.
बघा, निवडणूक आयोग हे खोटं बोलत आहे. निवडणूक आयोग हे मोदी शहांचं गुलाम आहे, चोराला चोर साथीदार आहे. इकडे ही सगळी माहिती, मतांच्या चोरीचं प्रत्येक प्रकरण, प्रत्येक घटना आणि प्रत्येक गुन्हा हा निवडणूक आयोगाच्याच वेबसाईटवर आहे. त्यातून हे संशोधन करून राहुल गांधींनी काल लाखो मतं कशी घुसवली हे दाखवलं.
आज कर्नाटकमध्ये मार्च करणार आहेत. सोमवारी सगळेजण निवडणूक आयोगावर मार्च करणार आहेत. महाराष्ट्राच्या संदर्भामध्ये ऑब्जेक्शन घेतलं तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा असे मार्च किंवा रॅली काढली जाते.
त्याच्यावरती आम्ही काल चर्चा केली. दिल्लीमध्ये सुद्धा त्या संदर्भात अशा प्रकारचा मार्च 11 तारखेला निघण्याची शक्यता आहे, आम्ही त्यात सामील होऊ.
राऊत सर, आणखी एक विषय होता की एका बाजूला इंडिया अलायन्सची मीटिंग होत असताना त्याच दिवशी NCP sharad pawar पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे या काही विषयांवर पंतप्रधानांची भेट घेतात आणि त्यांच्या भेटीचे फोटो.
तर त्यांनी त्याच वेळेला सोनिया गांधींचाही भेट घेतली, खरगे साहेबांचाही सत्कार केला. हँडलूम दिवस होता असं त्यांचं म्हणणं आहे. आता त्या दिवशी काय ते हँडलूम डे होता, हँडलूम डे, हस्तकौशल्य, काय हस्तमाग, हातमाग, आता केला असेल.
नाही, पण असं होतं अनेकदा की ज्यावेळेस सुप्रिया सुळे आणि पंतप्रधानांची भेट होते, पंतप्रधान आवर्जून शरद पवारांच्या तब्येतीची चौकशी करतात, विचारपूस करतात.
बघा, शरद पवारांची चौकशी केली असती आवर्जून तर जे शरद पवारांनी नरेंद्र मोदींना त्यांच्या संकट काळामध्ये एवढी मदत केली, त्यांचा पक्ष काढून अजित पवारला दिला नसता. अब हिंदी में पूछे.
सर, हिंदी में, कल इंडिया आघाड़ी की मीटिंग थी, उसमें क्या डिसीजंस लिए गए, किन किन मुद्दों पर विशेषकर फोकस किया गया?
देखिए, इंडिया आघाड़ी की बैठक में तो बहुत से दल शामिल हो गए जो मेंबर है इस आघाड़ी के, ब्लॉक के, इंडिया ब्लॉक के. तो शिवसेना पार्टी के uddhav thackeray जी थे, आदित्य ठाकरे जी थे, मैं खुद था, स्वयं था. राहुल जी ने प्रेजेंटेशन दिखाया वोट चोरी का, बहुत ही धक्कादायक रहा. बाद में एक स्नेह भोजन हुआ बहुत अच्छी तरीके से. राहुल गांधी ने जाकर सभी के टेबल पर आग्रह किया, सबसे मिलते रहे, बात करते रहे, प्रियंका जी, सोनिया जी, राहुल जी. उसके बाद एक मीटिंग हो गई, इंडोर मीटिंग हो गई. इंडोर मीटिंग में बहुत सी बातों पर चर्चा हुई, जिसमें वोट चोरी से लेकर उपराष्ट्रपति के चुनाव तक सभी विषय पर चर्चा हुई.
सर, राहुल गांधी ने कल जो प्रेस कॉन्फ्रेंस की, इलेक्शन कमीशन कह रहा है कि एफिडेविट पार्टीज क्यों नहीं दे रही हैं बाहर?
देखिए, राहुल गांधी ने जो दिया है इंफॉर्मेशन, चुनाव आयोग की चोरी, क्राइम, अपराध, डाका, लोकतंत्र की हत्या, ये सब एविडेंस चुनाव आयोग के वेबसाइट पर ही है. और राहुल गांधी ने ये कल प्रेजेंटेशन और पूरे दिखाकर चुनाव आयोग को चैलेंज किया है कि ये सब आपके वेबसाइट से हमने इंफॉर्मेशन निकाली है, तो कौन सा एफिडेविट चाहिए? एफिडेविट तो लेना चाहिए मोदी और शाह जी से और bjp से कि एफिडेविट दीजिए कि हमने चोरी नहीं की है वोटों की, ये एफिडेविट लीजिए.
सर, कल एनडीए की एक मीटिंग हुई, कल एनडीए की एक मीटिंग हुई, उसमें भी राहुल गांधी ने जो एलिगेशन किए उसके ऊपर उस मीटिंग में डिटेल चर्चा हुई और सरकार ये कहती है कि वो चुनाव आयोग उसका आंसर देगा, संसद उसका आंसर नहीं देगी या फिर
राऊत साहेब, एक हां,
देखिए, चुनाव आयोग भारतीय जनता पार्टी की एक्सटेंडेड ब्रांच है.
सरकार उसका आंसर नहीं देगी।
आज का चुनाव आयोग वो सेशन वाला चुनाव आयोग अब नहीं है. आज के चुनाव आयुक्त कौन है, किसके साथ काम करते थे पहले, सहकारिता मंत्रालय में अमित शाह के कितने करीब थे ये महाशय, सबको मालूम है. ऐसे व्यक्ति को चुनाव आयोग पर बिठाया है और जो मन चाहे बातें उनसे कर लेते हैं, तो हम उनके ऊपर विश्वास नहीं रखेंगे.
सर, खालिद का शिवाजी हा जो पिक्चर आहे.
मराठीत दोन प्रश्न आहेत. प्रकाश आंबेडकर असं म्हणता आहेत, प्रकाश आंबेडकर असं म्हणतायत की 15 दिवसात इंडिया आघाडी बाबतीत मोठी बातमी येईल, sharad pawar पूर्णपणे भाजपचे हस्तक आहेत.
बघा, प्रकाश आंबेडकर अशा प्रकारचे विधान आणि वक्तव्य नेहमी करत असतात आणि त्यांना जर खरोखर या देशामध्ये प्रकाश आंबेडकरांना संविधानाची इतकी काळजी असेल तर आम्ही त्यांना नेहमी आवाहन करतोय, ते मोठे नेते आहेत, त्यांनी भारतीय जनता पक्षाविरुद्ध खुलेआम उतरायला पाहिजे आणि भारतीय जनता पक्षाच्या पराभवासाठी सामुदायिक जे आम्ही प्रयत्न करतो आहोत त्यात सामील व्हायला पाहिजे. प्रकाश आंबेडकरांचे जे प्रयत्न सुरू आहेत राजकारणामध्ये त्यांच्या दृष्टीने योग्य असतील, पण त्याचा फायदा अप्रत्यक्षपणे भाजपला मिळतो. sharad pawar कोणत्याही परिस्थितीमध्ये भारतीय जनता पक्षावर जाणार नाही.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.